आयुर्वेदिक प्रकारामध्ये आपल्या बांधावर आणि शेतीवर आयुर्वेदिक वनस्पतीची लागवड करणे आणि ती औषधी द्रव्ये आपल्या डिपार्टमेंटमध्ये किंवा आपल्या पेशंटसाठी वापरणे असं काम पर्यावरणप्रेमी आणि निसर्गप्रेमी नागरिक म्हणून डॉक्टर प्रवीण माने अनेक वर्ष करतायत. आपण त्यांच्या शेतीला भेट द्यायला आलेलो आहोत. त्या शेतीमध्ये अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत, त्याचं ज्ञान हे आपल्याला होईल. अजून त्यांचं वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पती आणून त्या लावण्याचा प्रयत्न होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण माने, विश्वगण आयुर्वेद व पंचकर्म योग केंद्र तर्फे तुमचं स्वागत करतोय. आपला हा प्रकल्प आहे, हा विश्वगण आयुर्शेती प्रकल्प आहे. आपली आयुर्वेदिक प्रॅक्टिस गेले 17 वर्ष आले कराडमध्ये आहे. आयुर्वेदिक प्रॅक्टिस करत असताना एक आपल्या अडचण लक्षात आली की आपल्याला भेसळयुक्त औषधं मिळतात. हे चांगली औषधं मिळणं थोडंसं अडचणीचं ठरत होतं, म्हणून आपण आपली औषधं आपणच तयार करावीत आणि त्यासाठी अगदी शेतापासून आपण आपली औषधं उत्पन्न करावीत म्हणून ह्या प्रकल्पाचं आपण निर्मिती केली आहे. या प्रकल्पामध्ये 40च्या आसपास वेगवेगळ्या स्पेसिस आपण इथं लावलेल्या आहेत, आयुर्वेदिक स्पेसिस, आणि ते सर्व आपण आपल्याला ज्या ज्या वेळेला पाहिजे असतात वेगवेगळी औषधं बनवण्यासाठी त्यावेळेला ताजी इथून घेऊन जाऊन त्याची औषधं खूप चांगल्या पद्धतीने बनवतो. आणि तसंच आपला पुढचा प्लॅन आहे की पूर्ण शेती पूर्ण आपल्या पूर्ण हायवेपर्यंत पूर्ण आयुर्वेदिक शेतीच करायची आणि ते पूर्ण आपल्या प्रॅक्टिसमध्ये वापरायची, अशा पद्धतीनं आपला पुढचा मानस आहे. सुधीर मामांनी मार्गदर्शन केल्या पद्धतीनं आपण इथं वेगवेगळ्या औषधी वनस्पती लावलेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला हे दिसतंय मोठ्याच्या मोठा जो वृक्ष दिसतोय हा अर्जुन वृक्ष आहे. आयुर्वेदामध्ये अर्जुन वृक्षाचं खूप महत्त्व आहे. हृदयाला बळकटी देण्यासाठी अर्जुन वृक्ष खूप चांगलं काम करतो. मोस्टली नदीकाठी ह्या वृक्ष आपोआप उगवून आलेले दिसतात, आपण ते मुद्दामून लावलेलं आहे. हा दुसरा वृक्ष हा काश्मीरी शिवण म्हणतात आपल्याकडं. पूर्वीच्या काळी वेगवेगळ्या रस्त्यांच्या कडेला ही शिवण लावली जायची. आयुर्वेदामध्ये जे दशमूळ सांगितलेले आहेत त्या दशमुळामध्ये शिवणची मुळं हा एक खूप महत्त्वाचं मूळ आहे, त्यामुळं ते खूप उपयोगी आहे. तिसरं जे आहे ते मदनफळ. हे जे दिसतंय तुम्हाला त्याच्या नावातच आहे मदन, त्याचा वास खूप सुवासिक येतो.
हे दिसतं तुम्हाला, फळं आता आलेली नाही आहेत, पण हे मदन फळ हे आयुर्वेदामध्ये वमन जे पंचकर्म सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये उलटी काढणे हा मुख्य विषय असतो. त्याच्यामध्ये उलटी चांगल्या पद्धतीने काढण्यासाठी मदन फळ हे खूप उपयोगी पडतं, त्याचे खूप चांगले उपयोग पडतात आणि आम्ही वापरतो. हे भोकरचं झाड आहे. भोकरच्या झाडाचे फळं अशी बुळबुळीत असतात. त्याचं लोणचं वगैरे करण्याची आपल्यात प्रथा आहे. तर हाडांमधले, सांध्यांमधले ऑइलिंग पुन्हा एकदा येण्यासाठी, ते ओलसरपणा, चिकटपणा परत येण्यासाठी भोकर हे खूप उपयोगी आहे. पळस वृक्ष आहे. आयुर्वेदामध्ये ज्याला दैवताचं रूप दिलेलं आहे, पळस वृक्षामध्ये दैवताचा वास असतो असं सांगितलेलं आहे. पळसाची फुलं ही लघवीला जे आग होत असते त्यावेळेला पळसाची फुलं जर पाण्यात भिजवून जर त्याचा ते पाणी जर प्यायला दिलं तर लघवीची आग लगेच कमी होते आणि पळसाचे असे खूप चांगले आयुर्वेदिक उपचार आहेत. हा वृक्ष हिरडा म्हणून आयुर्वेदामध्ये जे त्रिफळा सांगितलेलं आहे त्या त्रिफळामध्ये हिरडा म्हणून एक मुख्य औषध आहे. तर हिरडा म्हणून हा वृक्ष आहे. हा हिरडा आपण मुद्दामून लावले. त्रिफळाचे तिन्ही बेहडा, आवळा आणि हिरडा आपण वृक्ष ते लावलेले आहेत. तर त्याच्या खूप फळ म्हणून हा वृक्ष आहे. याचे फळाच्या वरची पावडर हे कंपिलक म्हणून वापरली जाते. कृमिघ्न म्हणून खूप उपयोगी पडते. कृमी शरीरातली लहान मुलांच्यातले कृमी कमी करण्यासाठी हे आपण देतो. त्यानंतर लगेच आहे आपण म्हणत होतो ते आवळा. आवळा हे रसायन आहे, रसायन म्हणून काम करतं आवळा. खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या च्यवनप्राशमध्ये सर्वात जास्त कंटेंट हे आवळ्याचेच आहेत. आवळा हे रसायन म्हणून काम करतं. त्या त्रिफळामध्ये जे सांगितलं ते हे बेहडा, आवळा, हिरडा आणि शेवटी हे बेहडा. बेहडाचा एक खूप चांगला उपयोग आहे. जर आपल्या लोकांना तंबाखू खायची किंवा मिसरी खायची जर सवय असेल, ती सवय सोडवायची असेल तर बेहडा हे खूप उपयोगी पडतं. घशाचा आवाज जर खराब झाला असेल तर बेहड्याच्या फळाची वरची साल जर आपण खडीसाखरेबरोबर जर चोखली तर स्वर चांगला सुटायला मदत होते, स्वर चांगला होतो, स्वरघ्न असं म्हणून त्याचं काम आहे. पुत्रंजीवक म्हणून जी प्रसिद्ध वनस्पती आहे ती ही पुत्रंजीवक आहे. आयुर्वेदामध्ये ज्यांना मुलं होत नाहीत त्यांना व्यवस्थित गर्भाशयाच्या वगैरे विकृती कमी होऊन मुलं व्यवस्थित होण्यासाठी ही पुत्रंजीवक वनस्पती वापरली जाते. आयुर्वेदामध्ये वेगवेगळ्या औषधी संग्रहामध्ये ही वनस्पती वापरली जाते. ही कोरफड म्हणजे घृतकुमारी ही महिलांना खूप उपयोगी असलेली वनस्पती आहे. आपण ही पण इथं लावलेली आहे. याचा काळा बोळ म्हणून एक औषधी बनवून ते आपण खूप दिवस वापरू शकतो. चेहऱ्याला लावण्यासाठी घृतकुमारी खूप चांगली आहे आणि पोटांचे आजार कमी होण्यासाठी कोरफडचं एक कुमारी आसव म्हणून बनवलं जातं, तेही खूप उपयोगी आहे.
बांबू, बांबू म्हणजे वंशलोचन म्हणून आयुर्वेदात एक खूप चांगलं औषध आहे. वंशलोचन हे सीतोफलादी खोकल्याच्या औषधामध्ये, एक सीतोफलादी औषधामध्ये वंशलोचन हे औषध आलेलं आहे आणि त्याचाच खूप चांगला उपयोग होतो. बांबूचा इतरही खूप चांगला, म्हणजे बांबूची जी पानं आहेत ती मेंदूची चांगली वाढ व्हायला उपयोगी पडतात. त्यामुळे मेंदूची चांगली वाढ होण्यासाठी बांबूची पानं किंवा बांबू शूट्सचा लेप आपण वापरतो ॲक्सिडेंट झालेल्या रुग्णांमध्ये. निसर्गासाठी एक पाऊल उचलू त्यावेळेला निसर्ग आपल्यासाठी 10 पावलं उचलतो. त्याचंच हे उदाहरण म्हणजे हे कडुनिंबाचं झाड. काही वर्षापूर्वी इथं काही नव्हतं, फक्त एक वारूळ होतं. पण आता तिथं एक छानपैकी कडुनिंबाचं झाड आलेलं आहे. आणि कडुनिंब हा आयुर्वेदामध्ये खूप उपयोगी असलेली वनस्पती तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. अगदी सकाळी उठल्यापासून, दात घासल्यापासून ते संध्याकाळी झोपताना अंगाला तेल लावेपर्यंत कडुनिंबाचं तेल आपण वापरलेलंच असेल. त्यामुळे कडुनिंब हा उपयोगी आहेच. शंकराला प्रिय असा बेल पण आपल्या इथं आहे. बेलाचं पोटाच्या अपचनावरती खूप चांगला उपयोग पडतो. बेलाची फळं अर्धी कच्ची जर आपण अवलेह करून जर खाल्ला सुंठीबरोबर तर खूप चांगला फायदा होतो. आणि त्याचबरोबर डायबिटीसमध्ये बेलाची पानं खाल्ली तर खूप चांगला फायदा होतो. कांचनार हा एक वृक्ष खूप उपयोगी आहे, त्यामुळे आपण इथं आणलेला आहे. कांचनार हा गंडमाळा आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गाठींवरती त्याची पानं, झाडाची साल खूप उपयोगी पडते.